नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष education पुणेच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्व मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, आपण आजच्या या भागामध्ये आपल्याला जो काही विद्यार्थी मित्रांनो गुणोत्तर आणि प्रमाण या इयत्तेमध्ये जो काही आपल्याला टॉपिक दिलेला आहे त्या टॉपिकचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. नेमकं गुणोत्तर आणि प्रमाण म्हणजे नेमकं काय असते, तर याबाबतच्या मूलभूत संकल्पना, त्याची काही कन्सेप्ट आपण आजच्या या तासिकेमध्ये बघणार आहोत. टॉपिक अत्यंत हा सोपा जरी असेल पण त्याच्यामधील ज्या काही मूलभूत संकल्पना आहे त्या मूलभूत संकल्पना जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जर समजून घेतल्या तर टॉपिक आणखीन तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल आणि टॉपिक हा अत्यंत सोपी होऊन जाईल. गुणोत्तर आणि प्रमाणला इंग्लिशमध्ये रेशिओ अँड प्रोपोर्शन असं म्हटलं जातं. मग नेमकं आपण या टॉपिकच्या आतमध्ये जाण्याच्या अगोदर गुणोत्तर नेमकं काय असते आणि प्रमाण म्हणजे नेमकं काय असते तर ते आपण समजून घेऊया. चला तर नेमकं गुणोत्तर म्हणजे रेशिओ आणि प्रमाण म्हणजे प्रोपोर्शन म्हणजे नेमकं याच्यामध्ये काय साधारण फरक काय आहे, तो साधारण फरक समजला म्हणजे आपल्याला नेमकं त्या टॉपिकशी निगडीत जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न लवकरात लवकर आपल्याला सोडवता येईल. ॲक्च्युली सर्वात महत्त्वाचं एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण गुणोत्तर आणि प्रमाण या दोन्ही शब्दाच्या व्याख्या क्लिअर करूया. बघा, नेमकं गुणोत्तर काय असते आणि प्रमाण काय असते, नीट व्हाईट बोर्डवर बघा. सुरुवातीला जे काही मी तुम्हाला सांगतोय गुणोत्तर आणि या प्रमाणाची व्याख्या ती काळजीपूर्वक ऐका. गुणोत्तर आणि प्रमाण म्हणजे जेव्हा दोन गोष्टीची तुलना आपण भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त करतो तेव्हा त्यास गुणोत्तर आणि प्रमाण म्हणतात. जरी मी व्याख्या लांबलचक बोललो असेल तरी त्या व्याख्येचा अर्थ मी तुम्हाला एका उदाहरणाच्या माध्यमातून समजावून सांगतो. मी बोलत असताना असा बोललो, कोणत्याही दोन गोष्टीची तुलना जेव्हा भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त केल्या जाते त्याला आपण गुणोत्तर आणि प्रमाण म्हणतो. मग नेमकं हे गुणोत्तर आणि नेमकं गुणोत्तर कोणत्या चिन्हानं व्यक्त केलं जाते आणि प्रमाण म्हणजे काय तर ते आपण समजून घेऊ. बघा, आता समजा एखादी क्रिकेट या खेळामधल्या ज्या काही धावा असतात तर त्याचं आपण एक उदाहरण घेऊ, जेणेकरून आपल्याला त्या उदाहरणावरून त्या दोघांच्या व्याख्या आपल्याला लक्षात ठेवता येईल. बघा, समजा एका क्रिकेटच्या सामन्यामध्ये राहुल द्रविड यांनी जर 30 धावा केल्या असतील, एका क्रिकेटच्या सामन्यामध्ये राहुल द्रविड यांनी किती 30 जर धावा केल्या असतील, बघा मी इथं लिहितो आहे, एका क्रिकेटच्या सामन्यामध्ये राहुल द्रविड यांनी 30 धावा केलेल्या आहे. किती धावा केल्या? 30 धावा केलेल्या आहे. क्रिकेटमध्ये जे काही विद्यार्थी मित्रांनो धावा आहे तर ते एकक आहे, बरोबर आहे का नाही? येस. आणि त्याच क्रिकेटच्या मॅचमध्ये जे काही सचिन तेंडुलकर आहे तर या सचिन तेंडुलकरनी समजा 40 धावा केल्या आहेत. किती? 40 धावा केलेल्या आहे. म्हणजे बघा, मी असं लिहित असताना असं लिहिले आहेत की राहुल द्रविड यांनी त्या एका मॅचमध्ये 30 धावा केल्या, सचिन तेंडुलकरनी 40 धावा केल्या. म्हणजे हे जे काही 30 आणि 40 जे आलेलं आहे, तर आता जर मी तुम्हाला म्हटलं की इथं सचिनच्या धावसंख्येचे राहुल द्रविडच्या धावसंख्येशी प्रमाण किती आहे, जर तुम्हाला असं विचारलं असता, रेशिओ अँड प्रोपोर्शनचा अर्थ असा होतो की कोणत्याही दोन गोष्टी, बघा कोणत्याही दोन गोष्टी जेव्हा आपण भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त करत असतो, कशामध्ये, भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त करत असतो, तेव्हा त्यास आपण काय म्हणत असतो, गुणोत्तर आणि प्रमाण. आता नीट लक्षात ठेवा, राहुल द्रविडच्या धावसंख्या आणि सचिन तेंडुलकरच्या धावसंख्येचं जर आपल्याला प्रमाण विचारलं किंवा गुणोत्तर विचारलं तर बघा, म्हणजे राहुल द्रविडनं केलेले आहे 30 धावा आणि सचिन तेंडुलकरने केलेले आहे 40 धावा. म्हणजेच काय, राहुल द्रविडच्या धावाचं जर प्रमाण किंवा राहुल द्रविडच्या धावाचं जर गुणोत्तर आपण सचिन तेंडुलकरच्या धावाशी जर काढतो म्हटलं तर ते प्रमाण आपल्याला असं सांगता येईल 30:40. 30:40 याचाच अर्थ आपण त्याला 30 छेदामध्ये 40 म्हणजे 30 भागाकारामध्ये 40 असंही दाखवू शकतो. परंतु नेमकं हे 30 आणि 40 हे प्रमाण आहे, हे गुणोत्तर नाही. बघा मी काय बोलतो, कारण का बरं, कारण गुणोत्तर आणि प्रमाण जरी या प्रकरणाला एकत्रित नाव असेल पण गुणोत्तर आणि प्रमाण याच्यामध्ये फरक आहेत. मग नेमकं कोणता फरक आहे तर तोच आपण आता समजून घेऊया. बघा प्रमाण म्हणजे नेमकं काय, तर जे काही राहुल द्रविडने 30 धावा काढल्या आणि सचिन तेंडुलकरने 40 धावा काढल्या, हे 30 धावा 40 धावा हे एक प्रमाण आहे, हे एक राशी आहे, बरोबर आहे का नाही. जसं राहुल द्रविडने इथे 30 धावे काढल्या तर सचिन तेंडुलकरने 40 धावा काढल्या, याला इथे प्रमाण म्हणण्यात यावं, याला गुणोत्तर म्हणता येत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे 30 आणि 40 हे गुणोत्तर नसून इथे काय झालेले आहे ते, तर ते प्रमाण झालेले आहे. मग आता जेव्हा दोन राशी भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त करते तेव्हा त्यास गुणोत्तर आणि प्रमाण म्हणतो. अर्थात 30 आणि 40 हे गुणोत्तर नाही तर 30 आणि 40 हे प्रमाण आहे. मग नेमकं गुणोत्तर किती आहे तर मी तुम्हाला सांगतो बघा. समजा याला जर तुम्ही थोडं संक्षिप्त केलं, जर तुम्ही म्हटलं काय 10 त्रिक 30 आणि 10 चौक किती 40, म्हणजे बघा जेव्हा तुम्ही 30 आणि 40 या संख्येला जेव्हा तुम्ही संक्षिप्त केलं तेव्हा तुमच्यापाशी उत्तर 10 त्रिक 30 10 चौक 40 म्हणजे 3:4 असं प्राप्त झालेलं आहे. याला म्हणायचं असते विद्यार्थी मित्रांनो काय, तर याला म्हणायचं असते गुणोत्तर. कारण गुणोत्तर हे नेहमी विद्यार्थी मित्रांनो, गुणोत्तर हे नेहमी समूळ संख्येमध्ये व्यक्त केल्या जाते. कुठे व्यक्त केल्या जाते? समूळ संख्येमध्ये व्यक्त केल्या जाते. तर हे जे काही 30 आणि 40 आहे याला आपण प्रमाण म्हणावं आणि समूळ संख्येमध्येच गुणोत्तर व्यक्त केल्या जाते. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, गुणोत्तर आणि प्रमाणाची तुम्हाला व्याख्या कळलेली असेल. आपल्याला या इयत्तेमध्ये महत्वपूर्ण गुणोत्तर आणि प्रमाण हे टॉपिक आपल्याला सखोल पद्धतीने अभ्यासावं लागेल, कारण या गुणोत्तर आणि प्रमाणामध्ये आपल्याला समप्रमाण व्यस्त प्रमाण नेमकं काय असते तर ते सुद्धा आपल्याला याच इयत्तेमध्ये शिकायचं आहे. मी पुन्हा तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून देतो या गुणोत्तर आणि प्रमाणाच्या टॉपिक बद्दल. बघा, गुणोत्तर म्हणजे नेमकं काय तर मी तुम्हाला सांगितलं, गुणोत्तर विद्यार्थी मित्रांनो हे नेहमी सहमूळ संख्येमध्ये व्यक्त केलं पाहिजे. कोणत्या? सहमूळ संख्येमध्ये व्यक्त केलं पाहिजे. सहमूळ संख्येला दुसरं नाव आहे सापेक्ष संख्या. कोणता आहे? सापेक्ष संख्या. लक्षात आलं? सहमूळ संख्येमध्येच गुणोत्तर व्यक्त केलं पाहिजे. जसं 30 आणि 40 हे प्रमाण होतं, त्याला आपण जरा संक्षिप्त केलं तर 10 त्रिक 30, 10 चौक 40, तेव्हा 3 4 जे आलं तर ते आपण काय म्हटलं? गुणोत्तर म्हटलं. बरोबर आहे. चला मग गुणोत्तर कोणत्या चिन्हाने व्यक्त करतात? तर गुणोत्तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही दोन विसर्गाचं चिन्ह म्हणतात मराठी व्याकरणामध्ये, तर त्या चिन्हाने व्यक्त केल्या जाते. गुणोत्तर एक पद्धतीचा अपूर्णांकच आहे. बघा या बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवा. गुणोत्तर काय आहे? तर गुणोत्तर एक पद्धतीचा काय आहे? अपूर्णांकच आहे. एक क्लिअर करू आपण कसा अपूर्णांक आहे सर. समजा धोनीच्या आणि सचिन तेंडुलकरच्या धावाचं जे प्रमाण आलं होतं तर ते आलं होतं 3:4. मग या 3:4 ला तुम्ही असंही लिहू शकता, कसं? 3/4. कारण का बरं? कारण गुणोत्तर आणि प्रमाणाची व्याख्याच त्या पद्धतीने केल्या जाते. जेव्हा दोन गोष्टीची तुलना भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त होत असते तेव्हा त्यास गुणोत्तर प्रमाण म्हणतात. म्हणजे 3:4 याला तुम्ही 3/4 असंही म्हणू शकता. बरोबर? म्हणजे या दोघांचाही अर्थ सारखाच आहे. लक्षात आलं ना? कारण तुम्हाला माहिती पाहिजे, कारण एक पद्धतीचा जे काही अपूर्णांक असतो तर तो अपूर्णांक म्हणजे गुणोत्तरच असतो, आणि जे गुणोत्तर असते या पद्धतीनं तर ते सुद्धा एक पद्धतीचा अपूर्णांकच असतो. समजते? मग हे झालं गुणोत्तर आणि प्रमाण याबद्दल थोडक्यात माहिती. तर आपल्याला सर्वात महत्वाचं गुणोत्तराची जी काही साईन आहे तर ते साईन समजली, आणि गुणोत्तर म्हणजे नेमकं काय आणि प्रमाण म्हणजे नेमकं काय हे सुद्धा तुम्हाला समजलं. गुणोत्तर हे सापेक्ष म्हणजे सहमूळ संख्येमध्येच व्यक्त केलं जात असते. आता आपण काय बघू, आपल्याला या इयत्तेमध्ये काही प्रश्न आपल्याला या प्रश्न संचामध्ये दिलेले आहेत, ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी थोडं काय करू, ट्राय करू, प्रयत्न करूया. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतो आहे. बघा, दोन संख्येचे गुणोत्तर 31:23 असून त्यांची बेरीज 216 आहे, तर त्या संख्या कोणत्या? मग आता इथं नीट लक्षात ठेवा, याचा प्रश्नाचा अर्थ काय होतो की बघा 216 ही बेरीज आहे म्हणते, बरोबर आहे का नाही? आणि त्या दोन संख्येचं गुणोत्तर किती आहे म्हणते, 31:23. याचं वाचन असं केलं जाते, 31:23 किंवा 31:23, बरोबर आहे, असं वाचन केलं जाईल. 31:23 त्या दोन संख्येचं गुणोत्तर आहे, म्हणून आपण काय करू, पहिलं जे गुणोत्तर आहे तर ते आहे 31 आणि दुसरं जे गुणोत्तर आहे तर ते आहे किती, 23. आता नीट लक्षात ठेवा, आपल्याला इथं 31 आणि 23 हे गुणोत्तर आहे आणि त्यांची बेरीज 216 आहे. मग आपण करावं काय, या 31 ला आपण काय लावायचं, एखादी चलपद जोडून द्यायचं. चलपद म्हणजे कशासाठी, जेणेकरून आपल्याला ते कन्फ्युजन होऊ नये, म्हणजे आपण त्याला एका युनिटची किंमत म्हणतो, तर ते सांगण्यासाठी आपण इथं यक्स नावाच्या चलाचा उपयोग करूया. तुम्ही ए पासून झेड पर्यंतचे कोणतेही अक्षर वापरू शकता. मी एक्स वापरला म्हणून तुम्ही एक्स वापरला पाहिजे असं काही गरज नाही, पण इथं लक्षात ठेवा, इथं एक्स वापरला तर इथं सुद्धा एक्स वापरावंच लागेल. म्हणजे त्या संख्या आपण असं मानू, त्या संख्या 31x आणि 23x आहेत, बरोबर आहे. त्या संख्या कोणत्या आहे, त्या संख्या 31x आणि 23x आहे. किंवा मी त्याला अशा पद्धतीने लिहू शकतो, पहिली संख्या जर आपल्याला काढायची असेल तर पहिली संख्या तुम्ही असं लिहू शकता, 31 न लिहिता 31x लिहा आणि दुसरी संख्या 23 न लिहिता तुम्ही किती लिहिले पाहिजे, 23x लिहिले पाहिजे. किती लिहिले पाहिजे, 23x लिहिले पाहिजे. आता प्रश्नकर्ता प्रश्नामध्ये काय म्हणतो, दोन संख्येचे गुणोत्तर 31:23 असून त्यांची बेरीज 216 आहे. म्हणजेच काय, या दोन संख्येची बेरीज किती आली पाहिजे, 216. मग बघा, पहिली संख्या आहे 31x आणि दुसरी संख्या आहे 23x. दोन संख्येची बेरीज 216 आहे म्हणून यांच्या दरम्यान मी अधिकचं चिन्ह वापरतो. कोणतं चिन्ह वापरतो, अधिकचं. त्यांनी जर म्हटलं असतं की दोन संख्येतील वजाबाकी, लक्षात ठेवा, दोन संख्येची जर त्यांनी म्हटलं असतं वजाबाकी इतकी आहे तर मला तिथं जे काही साईन वापरायला असतं तर मी वजाचं वापरलं असतं. बघा, दोन संख्येची बेरीज आहे म्हणून या दोन संख्येच्या दरम्यान आपल्याला अधिकचं चिन्ह वापरावं लागेल आणि त्यांची बेरीज दिली आहे 216 म्हणून त्यांच्या पुढे त्यांची बेरीज 216 ठेवलेली आहेत. काहीच करायचं नाही, हे सोडवायचं. मागील इयत्तेमध्ये आपण एकचल समीकरणाचा विद्यार्थी मित्रांनो उपयोग आणि नेमकं ते कशा पद्धतीने सोडवायचं तर ते आपण शिकलेलो होतो. मग आता बघा, 31x अधिक 23x बरोबर टोटल किती, तर टोटल झाले ते 54x आणि 54x ची किंमत तुम्हाला समोर द्यायची आहे किती, 216. आता या x ची किंमत जर काढायची असेल तर ज्याची किंमत काढायची आहे तर त्याला तुम्ही डाव्या बाजूला घ्या आणि हे जे 54 आहे तर ते गुणाकारात आहे, तिकडल्या बाजूला गेले तर ते कुठे जाणार, 216च्या भागाकारामध्ये जातील. कुठे जातील, 216च्या भागाकारामध्ये. मग आता बघा, x बरोबर 52 एक 52, 52 चौक 200, 54 बरोबर 216, बरोबर 50 54 बरोबर 216, बरोबर. हा 54 आहे, मी इथं खाली 52 लिहिलं चुकून, ते 54 आहेत, लक्षात घ्या. हे 54 गुणाकारात आहे, तिकडल्या बाजूला गेल्यावर ते भागाकारात जातील, म्हणून बघा 54 एक 54 आणि 54 चौक किती होणार 216, म्हणजे एक ची किंमत किती प्राप्त झाली तर ती 4 झाली. मग आता एक ची किंमत 4 प्राप्त झाली तर ते एक्स म्हणजे काय, तर एका भागाची किंमत 4 आली असा त्याचा अर्थ होतो. मग त्या संख्या शोधण्यासाठी तुम्ही काय करावं, तर त्या एकच्या किमतीनं इथं एकची किंमत ठेवायची असते. म्हणजे बघा जर तुम्हाला पहिली संख्या जर काढायची असेल तर बघा 31 ॲज it is राहील, इथं काहीच नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, आणि एकची किंमत 4 आली होती ते आपण एकच्या ठिकाणी ठेवू आणि 31 गुणिला जर 4 केलं तर तुम्हाला भेटणार 124, म्हणजे पहिली संख्या तुम्हाला प्राप्त झाली 124. दुसरी संख्या शोधण्यासाठी तुम्ही ती जी एकची किंमत आली तर त्या एकच्या ठिकाणी ठेवा, म्हणजे 23 गुणाकारामध्ये जर तुम्ही 4 केलं तर 4 त्रिक 12 कॅरी 1, 4 2 8 आणि 1 9, म्हणजे उत्तर आलं 92. उत्तर 92 ही दुसरी संख्या आहे. त्या दोन संख्या कोणत्या, तर त्या दोन संख्या 124 आणि 92 आहे. या दोन संख्येची बेरीज बघा 216 येते आणि या दोन संख्येचं गुणोत्तर किती येते 31:23 येते. जरा आपण याचा पडताळा घेऊया की आपण जे काही उत्तर काढलेलं आहे ते योग्य आहे का, जरा पडताळा करू, क्रॉस चेक करण्याचे प्रयत्न करू. बघा आता त्यांनी काय म्हटलं होतं, आपण त्या दोन संख्या शोधलेल्या आहेत, त्या दोन संख्या 124 आणि त्याच्यानंतर दुसरी संख्या किती आहे तर ती आहे 92. आता नीट लक्षात ठेवा, म्हणजे 124 आणि 92 यांची बेरीज किती, तर त्या दोन संख्येची बेरीज तुम्हाला 216 भेटेल. बघा ना, दोन संख्येची बेरीज 216 भेटली का नाही, तर त्या दोन संख्या होय. आणि यांचं जर गुणोत्तर पाहिलं म्हणजे 124 आणि 92चं जर तुम्ही गुणोत्तर काढलं तर ते गुणोत्तर बघा इथं कितीनं भाग जाणार आहे, तर इथं बघा कितीनं भाग देता, चारानं भाग देऊया, बरोबर. बघा 4 त्रिक 12 आणि 4 1 4, इथे बघा 4 2 8 आणि 4 त्रिक 12. आता काही भाग जात नाही. गुणोत्तर हे समूळ संकेत व्यक्त केलं म्हणजे याला म्हणायचं आपण काय, त्याला म्हणायचं आपण काय, गुणोत्तर, बरोबर आहे. सॉरी, याला म्हणायचं काय आपण गुणोत्तर, म्हणजेच काय याला म्हणायचं आपण रेशिओ, बरोबर आहे. जो प्रश्नामध्ये दिला तो आपण काढलेला आहे, म्हणजेच काय आपण त्याचा पडताळा सुद्धा केलेला आहे. आपलं उत्तर क्रॉस मध्ये चेक केलं बरोबर आहे की चूक आहे म्हणून, जे की बरोबर आलं, बरोबर. अशा पद्धतीने आपल्याला हे सोडवावं लागते. एक प्रश्न आपण अजून बघूया. बघा समोरचा प्रश्न, बघा, एका बागेत आंबा व चिकू झाडांच्या संख्येचे गुणोत्तर 2:3 आहे. दोन पद्धतीचे झाड आहे एका बागेमध्ये, आंबा आणि चिकू. बघा, आंबा आणि चिकूचे झाड आहे म्हणून बघा मी इथं लिहितो आंबा आणि त्याच्यानंतर कशाचं झाड आहे तर चिकू, म्हणून बघा मी इथं लिहितो चिकू. आता लक्षात घ्या, आता आंबा आणि चिकू यांच्या झाडाचे गुणोत्तर किती आहे? 2:3. मग इथं जो पहिला शब्द असतो तर त्याची किंमत पहिली असते, इथं जो दुसरा शब्द असतो तर त्याची किंमत हे दुसरा अंक असते. म्हणजे आंबा पहिले आला म्हणून आंब्याचं झाडाची संख्या 2 आहे, तर त्या 2 ला 2 न मानता आपण त्याला x सोबत लावूया. जसं मागील प्रश्नामध्ये बघा 31 ला आपण 31 न मानता त्याला 1 सोबत लावला म्हणजे ते 31 x झालेले आहेत, बरोबर. मग आता या प्रश्नामध्ये आंब्याची किंमत 2 आहे म्हणून आंबा 2x मानू, तर चिकूची किंमत 3 आहे म्हणून चिकूला आपण 3 न मानता 3x मानूया. म्हणजे त्या बागेत आंब्याची संख्या 2x तर चिकूची संख्या 3x होतील, बरोबर. प्रश्नामध्ये म्हटलं प्रत्येक प्रकारची 5 झाडे जर जास्त लावली, प्रत्येक प्रकारची किती झाडे जास्त लावली? 5 प्रकारची झाडे जास्त लावली. म्हणजे बघा आंब्याचे जी काही सुरुवातीचे झाडं होते तर ते 2x होते. आता जर समजा 5 झाडं जास्त लावली असती तर काय झालं असतं? 5 झाडं जर जास्त लावली असती तर आंब्याची संख्या सुरुवातीची 2x होती, म्हणजे नंतर 5 झाडं जास्त लावली म्हणजे नंतरची आंब्याची संख्या 2x अधिक 5 राहणार आहे, बरोबर. जेव्हा 5 प्रत्येक प्रकारची झाडं लावल्या जातील तेव्हा आंब्याची संख्या 2x अधिक 5 होणार आहे, बरोबर. मग आता बघा चिकूची सुरुवातीची संख्या झाडाची किती होती? 3x. चिकूची सुद्धा जर संख्या 5 ने जर जास्त लावली तर चिकूची नंतरची संख्या 3x अधिक 5 होतील, बरोबर. आता बघा, आता आपण या दोनही गोष्टीची तुलना भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त करू आणि त्यालाच गुणोत्तर असं म्हटल्या जाते. म्हणजेच काय, 2x अधिक 5 आणि छेदामध्ये 3x अधिक 5 त्यांच्या त्यांच्या समोर त्यांचं त्यांचं गुणोत्तर. म्हणजे जेव्हा त्या बागेमध्ये प्रत्येक प्रकारची 5 झाडे लावली तेव्हा त्यांचं गुणोत्तर किती झालं? 5:7. त्यांचं गुणोत्तर 5:7 झालं म्हणजे कोणाचं? आंबे आणि चिकू यांच्या झाडाचं गुणोत्तर 5:7 झालं. मग आपण दोन गोष्टीची तुलना भागाकाराच्या स्वरूपामध्ये व्यक्त केली आहे, म्हणून आंब्याची जी किंमत आहे तर ती वरची आहे, चिकूच्या झाडाची किंमत खालची आहे. आंब्याच्या झाडाच्या पुढे आंब्याची किंमत इथं आपण 5 लिहावी, तर छेदामध्ये चिकूची जी काही झाडाची संख्या आहे तर ती आहे 7, म्हणून ते 7 गुणोत्तर यांच्या पुढे लिहावं. समजलं? येस. मग आता आपण हे इक्वेशन सोडून आपण एका युनिटची किंमत म्हणजे x ची किंमत काढली पाहिजे. बघा समीकरण कसं तयार केलं तर तुम्हाला लक्षात आलं असेल.
आता बघा, कोणत्याही दोन संख्येच्या दरम्यान जेव्हा बरोबरचं चिन्ह असते तेव्हा नेहमी तिरकस गुणाकार होतो. या 7 या 2x अधिक 5 ला गुणायचं. कसं बघा, या 7 न गुणायला गुणायचं, या 7 नी या 2x अधिक 5 ला गुणायचं, समोर बरोबरचं चिन्ह आहे म्हणून बरोबरचं चिन्ह, तर या 5 नी 3x अधिक 5 ला गुणायचं. त्या 5 नी कोणाला गुणायचं? या 3x अधिक 5 ला गुणायचं. चला गुणून टाकू मग आपण. आता कंसाच्या बाहेर जी संख्या आहे 7, तर त्या संख्येनं या कंसातील प्रत्येक आतील संख्येस गुणायचं आहे. तर गुणू आपण बघा, मी इकडल्या बाजूला लिहितो जरा. 7 गुणेला 2x म्हणजे टोटल होतात ते 14x, समोर अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिकचं चिन्ह. 7 गुणेला 5 म्हणजे 7 5 किती? 7 5 35, समोर बरोबरचं चिन्ह आहे म्हणून बरोबरचं चिन्ह. या 5 न या आतील कंसामधील संख्येला गुणायचं. 5 गुणेला 3x म्हणजे 5 त्रिक 15x, समोर अधिकचं चिन्ह आहे म्हणून इथं सुद्धा अधिकचं चिन्ह. 5 गुणेला 5 म्हणजे 5 5 किती? 5 5 25 झालं. आता जे काही स्वरूप पद दिसते म्हणजे जे काही सजातीय पद आहेत, सजातीय पद म्हणजे कोणते? जे सारखेच पद आहे, जसं इथं 15x इथं 14x, याला सजातीय पद म्हटल्या जातं, त्यालाच स्वरूप पद म्हटल्या जातं आपल्या गणितीय भाषेमध्ये. मग ते जरा बाजूला काढू बघा. 15x मधून जर तुम्ही हे 14x वजा केले, मग आता बघा इथून पार्टिंग कोण बदलणारी आहे? हे 35 मधून जर तुम्ही हे 25 वजा केले तर बघा 15x मधून जर 14x गेले तर राहिले x, आणि 35 मधून 25 गेलं राहिले किती? 10, म्हणजे x ची किंमत आली आहे 10. मग x ची किंमत जर 10 आली तर ते आपलं शेवटी उत्तर झालं का? अजिबात नाही. मग त्या x च्या किमतीनं आपल्याला बघा तर त्या बागेत आंब्याची व चिकूची झाडे किती आहे विचारलं. सुरुवातीला आंबे आणि चिकूची झाडाची जी काही व्हॅल्यू आहे तर ती 2:3 होती, तर त्या एक्सच्या किमतीनं इथं ठेवली पाहिजे. बघा मग 2 गुणाकारामध्ये जर तुम्ही एक्सची किंमत जर ठेवली त्या एक्सच्या ठिकाणी तर एक्सची किंमत 10 आली, म्हणून 2 गुणाकारामध्ये 10 म्हणजे सुरुवातीला त्या शेतामध्ये किंवा बागेमध्ये आंब्याच्या झाडाची संख्या 20 होती, तर चिकूच्या झाडाची जर संख्या दाखवायची असेल तर हे 3 घ्या आणि गुणाकारामध्ये एकची किंमत 10 आली म्हणून तिथं जर ठेवली तर 3 गुणिला 10 म्हणजे ते 30 होणार. म्हणजेच काय, त्या बागेमध्ये चिकूच्या झाडाची संख्या 30 असणार आहे. समजलं? अशा स्वरूपामध्ये आपण हा प्रश्न सोडवायचा. जर आपण त्याचा पडताळा करू की आपण जे उत्तर काढलेलं आहे 20 आणि 30 हे त्या बागेमध्ये आंबा आणि चिकूचे झाडं, जर आपण त्याचा पडताळा घेऊन पाहू. बघा आपण पडताळा कसा घ्यायचा? आपण काय करू, त्याचा पडताळा घेऊ की आपण त्या बागेमध्ये आंबा आणि चिकूच्या झाडाची संख्या जी काही 20 आणि 30 काढली ते खरंच नक्की योग्य आहे का? जसं बघा, समजा सुरुवातीला आंबे जे आहे आंबा, तर आंबा यांच्या झाडाची संख्या जर सुरुवातीला 20 होती, नंतर जे काही चिकू आहे तर चिकूच्या झाडाची जी काही संख्या आहे तर चिकूच्या झाडाची संख्या किती होती सुरुवातीला? 30 होती. प्रश्नामध्ये म्हटल्याप्रमाणे त्या प्रत्येक प्रकारची 5 झाडे जर अजून लावली म्हणजे सुरुवातीला जर 20 होती, नंतर पुन्हा 5 लावली म्हणजे नंतरचे टोटल बागेमध्ये झाड 25 होणार आहे. तर चिकूचे जे सुरुवातीचे झाड होते ते 30, नंतर पुन्हा 5 लावले तर नंतरच्या चिकूच्या झाडाची संख्या होणार आहे 35. म्हणजे 5 झाडं प्रत्येकी लावले तर आंब्याचे झाडं 25 तर चिकूचे झाडं 35. आता यांचं जर प्रमाण जर एवढं येत असेल 5-7 तर ते माझं उत्तर योग्य असेल. तर बघा प्रमाण आपण काढून घेऊ. तर प्रमाण काढण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं काय करायचं, तर प्रमाण म्हणजे गुणोत्तर काढण्यासाठी काय करायचं तर ते समूळ संख्येत व्यक्त करायचं. बघा 5 5 25 झाले, 5 7 35 झाले, 5/7 याचाच अर्थ तुम्ही आंबा आणि चिकू यांच्या झाडाचं प्रमाण 5/7 सांगू शकता. आपण पडताळा सुद्धा केलेला आहे, ते उत्तर आपलं योग्य आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला गुणोत्तर आणि प्रमाण या भागावरील जे काही प्रश्न आहेत तर ते सोडवायचे असते. याच्यामध्ये पुन्हा डिटेल्स भाग आपल्याला शिकायचा आहे, तर तो डिटेल्स भाग शिकण्यासाठी नक्कीच आपण जे काही विद्यार्थी मित्रांनो आपण आपली जी काही बॅच लॉन्च केली आहे तर त्या बॅचचा तुम्ही फायदा घेऊ शकता. पुन्हा भेटूया विद्यार्थी मित्रांनो बाकी कन्सेप्ट सहित आपल्या उत्कर्ष education ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या ॲप्लिकेशनवर. धन्यवाद.